लोकसभा लढण्याची सर्वांचीच इच्छा असते, मी अपवाद नाही असं वक्तव्य करत छत्रपती Udyanraje bhosale यांनी लोकसभा निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केलेली आहे.
सातारा लोकसभामध्ये श्रीनिवास पाटील निवडणूक लढणार आहे, तुम्ही त्यांना तगडं आव्हान देणार आहे का? काय इच्छा आहे?
हे बघा, लोकशाही आहे, प्रत्येकाला या लोकशाहीमध्ये प्रत्येकाला प्रत्येकाला म्हणजे अधिकार आहे एक आपले विचार मांडण्याचा. ते वयाने म्हणजे मोठे तर आहेतच, म्हणजे एक वडीलधारी व्यक्तिमत्व तर आहेत, ते ते आहेतच. आणि त्यामुळं आव्हान बिव्हान म्हणण्यापेक्षा मी काय त्याच्याबद्दल फारसं मी बोलणं काय,
पक्षानं उमेद पक्ष.
तुमची काय तुमची काय इच्छा आहे?
माझी इच्छा तुमची, मी उलटं विचारतो, तुमच्या तुमच्या सर्वांची काय इच्छा आहे?
मग लोकसभा लढायची आहे का यावेळेस?
प्रत्येकाची इच्छा असती तर त्यात मी काय अपवाद नाही आहे.
पुढे जाऊया. दक्षिण मध्य मुंबईची जागा शिंदेंची शिवसेनाच लढणार असं मत राहुल शेवाळे यांनी व्यक्त केलं आहे. मुंबईतील चुरशीची लोकसभेची जागा आम्हीच लढणार असं ते म्हणाले. याच जागेसाठी ठाकरेंच्या शिवसेनेकडून अनिल देसाई तर वंचित बहुजन आघाडीकडून देखील आता मोर्चे बांधणी सुरू आहे.
खंत होती ज्यावेळी माननीय एकनाथ गायकवाड साहेब या दोन वेळा या ठिकाणी निवडून आले तर त्यांच्या मनात खंत होती की कारण पूर्ण महाराष्ट्रातले मतदारसंघ वेगळे आणि हा मतदारसंघ शिवसेनेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा आहे. हा एक भावनिक मतदारसंघ आहे. ह्या मतदारसंघाशी एक भावनिक नातं शिवसेनेचं आहे. म्हणून शिवसेना प्रमुखांना खूप खंत असायची की या मतदारसंघावर भगवा फडकवणं हे त्यांची मनातली इच्छा होती आणि मी स्वतःला भाग्यवान समजतो की मी दोन वेळा त्यांची ती इच्छा पूर्ण केली आणि तिसऱ्यांदा पण आता ती त्यांची इच्छा पूर्ण करणार. कारण.
तर विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार लोकसभा निवडणूक लढवण्याची तयारी त्यांनी दाखवलेली आहे आणि पक्षानं उमेदवारी दिली तर निवडणूक लढण्याची तयार आपण आहोत असं देखील विजय वडेट्टीवार यांनी म्हटलंय. खासदार बाळू धानोरकर यांचं गेल्या वर्षी निधन झाल्यावर त्यांच्या पत्नी प्रतिभा धानोरकर या देखील चंद्रपूरसाठी इच्छुक आहेत. त्यामुळे चंद्रपूर जिल्ह्यातील राजकारणाला नवं वळण येण्याची शक्यता आहे.
असं हे पक्षश्रेष्ठी जर म्हणत असतील तर नकार देण्याचं काही कारण नाही. शेवट पक्षांचा आदेश हा मान्य असतो, सर्वमान्य असतो. पक्षश्रेष्ठी म्हणले की तुम्ही तुम्हाला लढायचं आहे तर लढून टाकू. हा पक्ष आदेश हा त्यांचा असतो, निर्णय पक्षश्रेष्ठींचा असतो आणि मला कुठेही उभं केलं तरी मी लढायला तयार आहे. म्हणजे त्या आदेश मानून पुढे जायचा आमचा निर्धार आहे.